सोप्यात दोन घोंगडी अंथरली होती. गावातली चार वजनदार माणसं गोळा झाली होती. तक्क्याला टेकून गावचे सावकार मिठारी अण्णा मध्यभागी बसले होते. त्यांना लागून ग्रामपंचायतीचे चेअरमन भगवानराव पाटील होते. सोसायटीचे सभासद मलकू अण्णा मगदूम, तवणाप्पा शेटे आणि भावकीतले धाकटे काका संभाजीराव ही मंडळीही होती. त्या सगळ्यांच्या पुढ्यात पान तंबाखूच्या डब्याजवळ घरचे मालक आबा पाटील मांडी घालून बसले होते आणि पाटलांचा मुलगा बाजीराव घोंगड्याच्या एका शेवटाला खाली मान घालून घुम्यागत बसला होता. सगळे जमले तसा आबा पाटलांचा गडी चहानं भरलेला एक मोठा ठोक्याचा तांब्या घेऊन बाहेर आला आणि अंगावरच्या नेसूच्या धोतरानंच तो कपबशीत चहा गाळू लागला. पहिला मान मिठारी अण्णांना दिला आणि त्यांचं पिऊन होईपर्यंत तांब्यावर धोतराचा पदर धरून तो बसून राहिला. मग तीच कपबशी विसळून शेजारी बसलेल्या भगवानराव पाटलांना दिली. असा या कडसनं त्या कडपर्यंत चहा फिरायला अर्धा घटका तरी मोडला. मग सगळ्यांनी पानाला चुना लावला आणि तोंडात तंबाखूच्या गुळण्या धरून बोलणं सुरू झालं. पीक पाण्याचा विषय आटपेना तसे आबा म्हणाले, आता घेऊया वळबा आपल्या विषयाकडं. अण्णा, करा सुरुवात. घोंगड्याच्या एका टोकाला लांब बसलेला बाजीराव जरा चुळबुळला आणि शेजारी पडलेला अडकित्ता घेऊन तो आपल्या पायाची नखं काढत राहिला. आपल्याच नादात असल्याचं सोंग करून तो ऐकत बसला. तक्क्यावरची मान उचलून मिठारी अण्णा जरा पुढं झुकले आणि बाजीरावाकडे बघत ते म्हणाले, काय बाजीराव, पोळी घालायची का नाही औंदा? बाजीरावानं मान वर केली नाही. तो आपल्याच नादात नख काढत राहिला. तसे भगवानराव पाटील डोळे मिचकावून म्हणाले, अण्णा, असला अवघड प्रश्न पोराला का विचारता? यावर सगळेच हसले आणि हसू ओसरल्यावर बाजीरावाचे धाकले काका म्हणाले, बाबा माझं लगीन कवा करतोस असं म्हणणारा आमचा बाजीराव नव्ह बरं का. मूळ विषयाला मोड फुटला तशी बाजीरावाची आई सोप्यातल्या दाराआड येऊन कान देऊन ऐकू लागली. पुन्हा मिठारी अण्णा म्हणाले, काय बाजीराव, उडवायचा ना मग बारा औंदा? यावर बाजीरावानं पायाच्या अंगठ्याचं नख जोरानं उपटून काढलं. तसं ते जिव्हाळी लागलं हे पाहून मलकू अण्णांनी त्याच्या हातातला अडकित्ता काढून घेतला आणि आपल्या मधल्या बोटानं त्याला डिवचून ते म्हणाले, ए पोरा, अरे पेंगतोयस काय? बोल की, अण्णा काय विचारत्यात? तरी एक नाही नि दोन नाही. अडकित्ता काढून घेतल्यावर बाजीराव थोडकं मागं सरला आणि पोत्यांच्या थप्पीला पाठ देऊन डोळं झाकून गुमान बसून राहिला. हे बघून त्याच्या आबांना राग आला. मुटक्यासारखं डोळं करून त्यांनी मागं वळून बघितलं आणि ते फाडकन म्हणाले, गिन्नीचा ऊत घाला त्याच्या मोहर आणि हातात पायतान घ्या, म्हणजे जीभ उचलाल बघा त्याची.
आबा असे भडकलेले बघून बाजीरावाच्या आईच्या पायांतलं बळ निम्म खलास झालं. ती दारा अडूनच म्हणाली, तुम्ही बोलून सगळाच खेळ मोडशिला. तुम्ही आपलं गुमान गप्प बसा बघू. सांगणाऱ्या सांगतात आणि माझं पोरगं ऐकतं या. आबा कडाडले, तुझं शेण पण मला नको शिकू. माझ्या पुरता मग शाना हाय म्या. असं चांड केलंस पोराला. मगाधरनं गप असलेला बाजीराव फाडकन बोलला, मला नाही लगीन करायचं. सगळेच एकमेकांच्या तोंडाकडे बघत राहिले. तसे आबा म्हणाले, मग काय जोगत्याहून फिरणार आहेस या लम्माचा जग डोक्यावर घेऊन? आबांना शांत करत त्याचे काका म्हणाले, पोरा असर का अंगात येड घाल्यागत बोलतोयास? सोपताय का हे तुला? सगळेच त्याला बोलायला लागले तसं थोडकं शहाणपण त्यालाही आलं. पण आबांनी यजवलेल्या पाहुण्यांसंग मला नाही सोयरीक करायची. ह्या पायी तर आबांनी माणूस गोळा केलं होतं. बाजीराव असा इदर कल्याणी होता. त्याच्या मनात भरलं ते खरं. सारा सवता सुभा. एकदा डोक्यात भरलं की मग एकच धरून तो चालायचा. विचार नाही पाचार नाही, मनात येईल तसं वागायचा. आई बाबा असलं तर उद्या बघायला येईल असं म्हणणारा हुबला गडी तो. त्याच्या पुढं आबांचं काय चालणार? त्यांचं काही चालण्यासारखं नव्हतंच. म्हणूनच त्यांनी माणूस गोळा केलं होतं. नेजेच्या शिरक्यांची लेक त्यांनी मनी ठरवली होती. आबांना जातीवंत मराठ्यांचा दांडगा अभिमान होता आणि शिरक्यांच्या एवढं उच्चीचं खानदान आसपासच्या 10-5 खेड्यांत गावण्यासारखं नव्हतं. पण भलतंच वेळ डोक्यात घेऊन पोरगा मोडता घालत होतं. आबांनी मंडळींना सवाल केला, बाबांनो, तुम्ही चार शहाणी माणसं हायसा, आता तुम्हीच सांगा, नेजेंच्या शिरक्यांची सोयरी काय वंगाळ झाली? लगेच एकानं शिफारस केली, आबा डोळं झाकून हू म्हणावं. दुसऱ्यानं इतिहास उघडला, आओ शिर्के म्हणजे भोसल्यांच्या बुडक्यातले, 96 कुळीतलं पंचम म्हणजे भोसले आणि त्यातलं बी एकत्र म्हणजे शिर्के. असं पाहुणं गावाय पुण्य लागतं. नशीबवान हाय बाजीराव. धाकल्या काकांनी त्यात भर घातली, आओ या पोरीची आई 16 वर्ष नांदली, पर कशी? तांदूळ पडलं तेव्हा जी त्या वाड्यात एकदा शिरली त्यावर मडच बाहेर आलं. अगबंद 16 वर्ष त्या भागदरानं बायकोला माडीवर ठेवली होती. अहो सूर्याचं दिकून तोंड तिला नद्र पडू दिलं नाही. एका परातीत तिला माडीवर आंघोळ घालायचा आणि ते पाणी सवता खाली नेऊन टाकायचा आणि मग बोला. यावर सगळे चुकचुकले आणि मग मिठारी अण्णांनी बाजीरावाला विचारलं, पोरा काय उन हाय म्हणून मोडता घालतो सांग बघू. एक जण म्हणाला, पोराला काय विचारता, चांगलं वाईट त्याला कळतं तर असं येड त्यानं घेतलं असतं का? नाही, पर त्याला बोलू द्या तर.
आता बाजीराव काय बोलणार? सगळेच असे मातल्यागत बोलायला लागले. मग त्यानं त्यांच्या पुढं काय बोलावं? बाजीराव आपला गुमान बसून राहिला. अखेर त्याचे आबाच म्हणाले, म्याच सांगतो त्याच्या मनातलं. पोरगी जरा डावी हाय वाईस, रंगानं कमी पर नाकाडोळ्यानं तरतरीत बर का, 12 आणे हाय, रुपया काय नव्ह, पर नुसता रंग घेऊन काय आईनात बघत बसायचं हाय वय, हेच का आणि हाय? असं बाजीरावाला मंडळींनी विचारलं. तसं तो भडकून म्हणाला, अन हाय उच्च ताडमाड, सोबल काय मला ती? खुळं म्हटलं तर ओ देणार बघा हे. असं म्हणून आबा म्हणाले, जगात कुणाची बायको उच नसतीय का? हा, आता तुझी धाकली काकीच घे. काय संभाजीराव, तुमचं बिराड तुमच्या परीस किती उच्च आहे, चांगली टीच भरान. असं म्हणून काका म्हणाले, वय त्याला काय होतंय, वरातीच्या वक्ता लावायची ढुंगणाखाली जरा भर घातली म्हणजे झालं, मागणं कोण येतंय तुमची माप काढाय. सगळे हसले, पण बाजीरावची समजूत निघाली नाही. ती अशी सहज निघण्यासारखी नव्हती. कारण मुलगी बघायला म्हणून जेव्हा बाजीराव दोस्त मंडळी घेऊन गेला होता तेव्हा दिसायला काळी सावळी आणि शिडीगत उंच अशी ती मुलगी बघून त्याच्या दोस्तांनी त्याला म्हटलं होतं, लेका ती तर तुला कडीवरनं घेऊन फिरवल. असं चार लोकांनी नाक मोडलेल्या मुलीबरोबर लगीन करायचं म्हणजे काय? काय पोरींना महागाई आली आहे का काय? हाच ठेका त्यानं कायमचा धरला होता. आणि एकदा एक मनानं घेतलं की ते बदलायला ती काही साधी आसामी लागून गेली. मग नावाचा बाजीराव कसला? पण त्याचा हा हेका या सगळ्या मंडळींपुढं कसा चालायचा? त्यांचं म्हणणं कसं मोडावं? त्यांचा शब्द ओलांडून जावं तरी कसं? आता आबांचा तर हट्ट पडला. काका सुद्धा आबांच्याच बाजूनं बोलायला लागले. एवढ्या सगळ्या मंडळींचं ऐकू नये तर पंचायत, ऐकावं तरी पंचायत. आता काय करावं तरी काय? बाजीराव येडबडला. काय बोलावं त्याला उमजेना. तवर तवणाप्पा शेटे त्याला म्हणाले, अगं ए बाजीराव, म्या काय सांगतो ते ऐक, आबांचं मन नग मोडू. मलकू अण्णांनीही लगेच घात साधली. आणि पोराचं हित आई बापाला कळत नाही वय? काय बापा परीस तू शाना लागून गेला. मारता ज्यांनी तुला जन्म दिला त्यांचं मन मोडतोस वय? आपली खुळ्यात गत झाली असं बघून तो म्हणाला, आन कुणाची बी पोरगी करा, पर हिच्या संग म्या नाही लगीन करणार. तू नाही तुझा बा करल. असं म्हणून आबा खवळले. तोंडाला येतील त्या शिव्या देऊन ते म्हणाले, समजुतीनं चार लोकात सांगत्यात तर ऐक की. मग तो निकरानं म्हणाला, तुमचंच म्हणणं खरं होऊन द्या, करा लगीन, म्या हाय तयार, पर तिला कशी नांदवायची त्या म्या बघतो.
तू मग कशी बी नांदीव, तुझा संसार तुझ्या संग. आमच्या नशिबातलं काय तुला मिळणार आहे का तुमचा आम्हाला मिळणार आहे? मग तयार आहेस ना बाजीराव? मिठारी अण्णांनी कबूल करून घेतलं. हाय तयार, काय व्हायचं असेल ते होऊन द्या. हे ऐकून त्याच्या आईबाचा जीव भांड्यात पडला. सगळ्यांनी मिळून बाजीरावचा पीर कसा तरी उभा केला. चार लोकांच्या दाबाखाली बाजीरावानं बाशिंग बांधून घेतलं. खरं त्याच्या मनाचा कड निवला नव्हता. हळद खेळताना तोंडातली हळद त्यानं बायकोच्या डोळ्यात कोंबली. सुपारी सोडवताना रागारागानं त्यानं बायकोची बोटच मोडली. लगीन झालं आणि तारा नांदायला आली. आता इथनं खरा खेळ सुरू झाला. पहिल्या दिवसापासूनच त्याच्या कपाळावर आठ्या पडत चालल्या. बायकोचं तोंड दिसलं की गडी खवळलाच. इळ्या भोपळागत दोघांचं नातं जमलं. शिरक्यांच्या खानदानी घरात सुखानं वाढलेली तारा झडती द्यायलाच सासरला आली. माहेरात तिच्या अंगाला बाहेरचा वाराही कधी लागला नव्हता. कधी कामधंद्यानं ती शिणली नव्हती. पण बाजीराव एखाद्या चाकरीच्या गड्यागत तिला राबवू लागला. वड्याचं तेल वांग्यावर निघू लागलं. असला येडा धोंडा तिच्या गळ्यात पडला. रोज चांदणी उगवायला ती उठायची, ढोरांचं शेणमूत काढायची, म्हशीच्या धारा काढायची, स्वयंपाक करायची आणि भाकरीची बुट्टी घेऊन पुन्हा रानात जायची. एवढं करूनही तिला सुटका नसायची. रानात आल्यावर बाजीराव एक घटका काय तिला निवांत टेकू द्यायचा नाही. मिरचीचा तोडा आला असला तर दिवसभर मिरच्या तोडायच्या, कापूस वेचायचा, मोठ धरली की हळदीच्या, भाताच्या, ऊसाच्या फडात पाणी पाजायचं. या येळभराच्या कामानं तिची कंबर तुटून पडायची. दिवसभर ऊन तोंडावर घेऊन ती काळी ठिक्कर पडत चालली. गड्याबरोबर भांगलणी करून तिच्या हाताच्या तळव्यांना घट्टे पडत चालले. सुगीत तिच्या ह्या कामाला मोजमाप राहिलं नाही. भात बडवून तिच्या रट्ट्यातलं बळ गेलं. जोंधळ्यांच्या कणसांनी भरलेले हारे डोक्यावर घेऊन खळ्यावर जाताना तिच्या मानेचा काटा ढिला झाला. राशीतल्या जोंधळ्याला वारं देताना आणि गवताची गंज रचताना अंगाला कूस ढसून अहोरात्र तिच्या देहाची आग झाली आणि तारा एक वर्षाच्या आत पार हादरली आणि नुसती हाडं तेवढी बाकी राहिली. एवढं करूनही बाजीरावाचं मस्तक वरचेवर खवळायचं. तो काहीतरी निमित्तानं तिला हाणायचा. जेवायला बसलं आणि पुढ्यात भाकरी आली की हातात भाकरी किवचत तो ओरडायचा, तुझ्या बानं भाकरी केलती का अशी? आईबाला टाकून बोललेलं तिनं कधी ऐकलं नव्हतं. ती टपाटपा डोळ्यातनं पाणी टाकायची. मग जेवण टाकून बाजीराव तसाच उठायचा. काय सापडेल ते हातात घेऊन तिला ठोकायला लागायचा. फुकणी म्हणायची नाही, लाकूड म्हणायचं नाही, जे गावल ते घेऊन सणकाय लागायचा. सासू सासरा मध्ये पडायचे. पोरा असं का असं त्यांनी विचारलं की तो गुरगुरायचा, वय तसंच. ताराला पोटाशी धरून सासू म्हणायची, अरे अपघाती लागून पटकन परान जाईल की रती. कुठून हे लगीन करून चुकलो असं आईबाला वाटायला लागलं. तांदूळ पडल्यापासून बाजीराव आणि त्याचा आईबाप यांच्यात उभा दावाच सुरू झाला. हरेक गोष्टीत विरुद्ध जायचं एवढंच त्याला ठाऊक. उद्या हळदीचं रान भिजू द्या असं आबांनी सांगितलं की मिरचीच्या पट्टीत पाणी सोडून मोकळा. ही बाप लेकांची भांडणं रोज मिटवायची तरी कुणी? सुनेच्या बाबतीत तर कैकदा खडाजंगी झाली. आबांनी जोडा काढायला सुद्धा कमी केलं नाही. पण बाजीराव आवाक्याच्या बाहेर गेला होता. बायकोची कड घेऊन कोणी बोलायला लागलं की त्याचं मस्तक खवळायचं. तो म्हणायचा, माझी बायको हाय आणि म्या हाय, दुसऱ्याला मधी पडायचं कारण काय? म्या तिला कशी नांदवावी हे तुम्ही कोण सांगणार? मग आईबा तरी काय बोलणार? असल्या हुबाल्या पोरापुढं त्यांचं काय चालणार? आपलंच चुकलं म्हणून बिचारी आतल्या आत तळमळत राहिली. असलं गुणावर हागणारं हे पोरग माहीत असून इनाकारणी त्या पोरगीचा गळा कापला या जाणीवेनं ती बिचारी झुरायला लागली. सांगायचं तेवढं सांगून दमली आणि मग जे होईल ते डोळ्यांनी बघत राहिली. पण डोळ्यांदेखत रोज बघायचं तरी किती? सोसलं तर पाहिजे. त्यात चार लोक तोंडात शेण घालायला लागले. लोक आबांनाच बोलायचे, आबा सोनेला नांदवता का तिची वाट लावता? म्हातारा दुबळेपणानं म्हणायचा, आता मी तर काय करू बाबा, त्यांच्या जन्मात काय असेल तसं होईल. रस्ता दावणारा वर बसलाय, त्यांनाच बुद्धी दिली तर दिली. आम्ही पामरांनी विचार करून त्याचा काय उपयोग? मार्ग दाखवणारा खुशाल झोपला होता आणि बाजीराव भलत्याच वाटेनं चालला होता. हुरूट पोरांचा विचार घेऊन तो वागत होता. ह्या छळाला कंटाळून तारा कायमची माहेरात जाऊन बसेल आणि आपल्या दुसऱ्या लग्नाला वाट मोकळी करून देईल अशी त्याची समजूत होती. पण तारानं आपला धर्म सोडला नाही. ती खंबीर मनानं टक्कर देत राहिली. बायकांचं जन्म मागून आले तर हे सगळं सोसलं पाहिजे असं म्हणत रोज येणारा दिवस ती ढकलू लागली. सासूनं आणि तिनं मिळून कुठल्या कुठल्या देवाला नवस केले, पण देवही तिच्या नवसाला पावला नाही. हे असंच चाललं, थोडं अधिकच पण कमी नाही. पूर्वीसारखंच बाजीराव अंगात नालचा बालगत वागू लागला. ताराचा हा जाच बघून शेजारी पाजारी तिला म्हणायचे, बाई जा तू आपली माहेराला, ह्या काळाच्या दाढत तू काही लई दिवस जगायची नाहीस बघ. ती म्हणायची, माहेराला जाऊन काय करू, ज्या घरात मला दिलं तिथं सारा जलम काढाय पाहिजे नव्ह. तारानं सोसलं सोसलं आणि निभवेना झालं तेव्हा एक दिवस शेजाऱ्याकडून आपल्या बापाला तिनं सांगावा धाडला. सांगितलं, मला ह्यो जाच आता सोसना, उभ्या उभ्या येऊन गेला तर मी डोळ्यानं दिसेन, नाहीतर मला मातीत घातलं म्हणून समजा.
पण शिर्क्यांच्या खानदानी घरात जन्माला आलेला ताराचा बाप तिला घेऊन जाण्यासाठी आला नाही. लेकीचा सांगावा ऐकून त्याचं पित्त खवळलं. आपली लेक नांदत नाही म्हणजे काय? मराठ्याच्या घराण्याला केवढा कलंक हा. सांगावा घेऊन येणाऱ्या माणसालाच त्यानं सांगितलं, ती माझ्या पोटची लेक असेल तर नांदून एकतर खरी होईल, नाहीतर त्या घरात मरून एकतर खरी होईल. असं सांगून त्यानं पुन्हा बजावलं, तिला सांगा, खऱ्या आईबापाची असशील तर सरळपणानं नांदशील, आणि पुण्यांदा असा सांगावा बिंगावा धाडलास तर याद राखून राहा म्हणावं. आपल्या बापाचा हा निरोप ऐकून तारा पार इदाळली. आपल्या घ्याईत दुःख मावना झालं म्हणजे पुरे होय तर ती रडायची आणि आपल्या मनाची समजूत घालायची. माझ्या बाचच बरोबर आहे, मला या घरात दिली तेव्हाच आईबाचं घर तुटलं. आता काय आहे आपलं त्या घरात? आई असती तर येऊन जाऊन तरी राहिली असती. आता कोण आहे? आणि मला नेऊन बा तरी काय करणार? काय पुजायची हाय वय मला? आपली लेक नांदत नाही हेच जगाला दिसणार नाही. शिर्क्यांच्या घराला ना तसं कवा तरी घडलंय का? मग माझ्या बाई त्यासनी कशाला कमीपणा? त्यावर असं आपण हितच मेलो तर बरं. आणि मग बापाचं सांगणं तिनं खरं करायचं ठरवलं. एक नांदून तरी खरं व्हायचं, नाहीतर या घरात मरून तरी एक खरं व्हायचं. दिवसामागून दिवस चालले, पण आयुष्य सरेना. रोज थोडा थोडा तिचा जीव कातरत चालला आणि तिचा बाप आपल्या घरी थंड मनानं बसून राहिला. लेकीचं कसं काय चाललं हे बघायलाही तो आपणहून कधी गेला नाही, आला नाही. जनरीतीप्रमाणे एकदा दोनदा सणाला आणली घालवली एवढंच. तुझं कसं काय बाई असं त्यानं विचारलंही नाही आणि तारानंही सांगितलं नाही. सुगी बडवली, कामं संपली. ताराला वाटलं आता विसावा मिळेल, पण बाजीरावानं तिच्यासाठी एक नवं काम उकरून काढलं. गावाला असलेल्या तांबड्या तळ्याचा गाळ उपसायचा त्यानं बेत केला. त्या तळ्यातला गाळ खतापायी लोक रानात वापरायचे. ग्रीष्मातलं ऊन विस्तू पाकडत होतं आणि बाजीराव गाळानं भरलेली घमेली ताराच्या डोक्यावर देत होता. दिवसातनं सहा सहा गाड्या गाळ तिनं एकटीनं डोक्यावरनं नेऊन गाडीत भरला. आज संपेल उद्या संपेल असं करत काम महिनाभर चालूच राहिलं. ह्या कामानं तारा हैराण झाली. ओझं वाहून वाहून तिच्या डोक्याचे केस झडले. एवढं झालं तरी माहेराची आठवण तिनं काढली नाही. नवऱ्यासंग ती भांडली नाही. चार चौघींकत सासरला कंटाळून पळून गेली नाही. पण विसावा मिळाला म्हणजे ती पोट भरून रडायची आणि स्वतःच्या जीवाला विचारायची, माझा कळवळा ह्यांना कसा येत नसेल? आता मी करू तरी काय? ती अशी आतल्या आत सोसायला लागली तसा बाजीराव आणखी भडकत चालला. त्याला वाटलं आता ही काळुंद्री बायको आपल्या जन्माला पुजली. हिला काम लाव, हाणा, मारा, पण ही काय मला सोडत नाही. बरं नेऊन पोचून यावं तर शिरक्यांच्या दराऱ्यामुळं तेही अवघड होतं. तो मनात म्हणायचा, राण पळून का जात नाही? आता हिला करावं तरी काय? या न सोबणाऱ्या बाईसोबत संसार तरी कसा करावा? चार लोकांना नावं ठेवलेली पोरगी माझ्या गळ्यात बांधली काय? चार लोक जमवून माझ्या डोसक्यावर दोंडा देता होय? पर म्या काय वाटलं तुम्हाला हा? अशा ह्या विचारानं त्याचं डोसकं पार बिघडलं. सदा अंगाला मुंगळं डसल्यागत तो वागू लागला. कधी कामाच्या रगाड्यात चुरा होऊन चाललेल्या ताराला तो म्हणायचा, उगा फुकट मरशील, जा माहेराला, तुला बी वनवा नको आणि मला बी नको. पण तारानं डोळे झाकले होते. जे होईल ते भोगायचं एवढं तिनं ठरवलं होतं. केव्हा केव्हा तर मध्यान रातीला तो तिला अंथरुणातनं जागं करायचा आणि हातातला लखलखणारा विळा दाखवून म्हणायचा, यो येळा बघितलास का? निजल्या जागी तुझी कवा खांडोळी करीन याचा पत्ता लागायचा नाही तुला. हे असं एकदा दोनदा झाल्यावर ताराची झोप उडाली. पण डोळ्याला वाट सापडेना, कसं वागावं ते कळेना. ती मनात घोकू लागली, मला आता नाडाय बसलं एवढं खरं. आता या निमताला टेकलेल्याशी वागायचं तरी कसं? आता जाऊ तरी कुठं, राहू तरी कशी? माळावरचा फफुटा मृगानं खाली बसला. नवे अंकुर फुटून पिवळा माळ हिरवा झाला. ओढ्या नाल्यांना पूर आले आणि विहिरी पाण्यानं भरू लागल्या. कुळव फिरवून भुसभुशीत केलेल्या जमिनीत कुरी फिरू लागल्या. काम धंद्या वाचून काही काळ थंड बनलेलं गाव एकाएकी हडबडून जागं झालं आणि मग बाजीरावानंही नव्या नव्या कामाची आखणी केली. त्या दिवशी दिवसभर भुईमुग टोकणला. मोलमजुरीची माणसं रानातनं घरी परतली आणि घटकाभरानं ताराही आता घरी परतणार होती, म्हणून मातीने भरलेले हातपाय धुवायला ती विहिरीत उतरली. तवर बाजीरावही पायऱ्या उतरून खाली गेला. कधी न येणारी शंका तिच्या मनाला शिवली आणि लटलट कापत ती त्याच्याकडं तोंड वर करून बघत राहिली. तो जवळ आला तशी मागच्या बाजूनं विहिरीच्या त्या दगडी भिंतीला तटणी देऊन ती उभी राहिली. न बोलताच बाजीरावानं तिच्या शेजारी उभं राहून पाय धुतले आणि खाली वाकून तो चुळा भरू लागला. अशी तारा मागच्या अंगानं पायऱ्या ओलांडून दूर जाऊ लागली. दोन तीन पायऱ्या ती चढली असेल नसेल तवर सबागती मागच्या बाजूनं जाऊन बाजीरावानं गपकन तिच्या कमरेला कवळा घातला आणि गटळं फेकावं तसं त्यानं तिला खाली भिरकावून दिलं.
दणदिशी विहिरीच्या पाण्याचा आवाज होऊन तो त्या गाभाऱ्यात घुमत राहिला. ते शांत पाणी पुरुषभर उसळी घेऊन वर उडालं. पायरीवर उभ्या असलेल्या बाजीरावाच्या अंगावर त्याचे शिंतोडे उडून त्याच्या सबंध अंगावर काटा फुलून गेला. एकाएकी झालेल्या त्या आवाजानं बाजीरावाचे आबा धावे भरून मोटवणावर धावून आले. मोटवणाच्या लाकडी चौकटीला हात देऊन त्यांनी वाकून खाली पाहिलं. तळासनं उसळीवर घेऊन आलेला आपल्या सुनेचा एक हात त्यांना पाण्यावर आलेला दिसला. तसे आबा गारच झाले. ते मटकन खाली बसून पायरीवर उभ्या असलेल्या बाजीरावाला म्हणाले, अरे पोरा, हे काय केलंस र? तवर आणखी एकदा उसळी घेऊन तारा वर आली. मगासारखाच तिचा एक हात पाण्यावर लोंबकळताना दिसला. अरे काढ र तिला, अरे मरल ती पोरगी अशानं. आबांनी घायटा उडवला. तसा बाजीराव डोळे वटारून म्हणाला, आता उगाच बोंबलू नगस, नाहीतर सूनच्या सून बी जाईल आणि हाय त्या पोराला बी फासाला लावशील. कोमान उभा राहा, चांगली तळाला बसू द्या आणि मग दंगा कर. आबांचे हातपायच मोडले. कपाळ धरून ते बसून राहिले. त्यांना भडभडून आलं. आपल्या दोन्ही गुडघ्यात मान घालून म्हातारा दाटलेले हुंदके देऊ लागला. पाणी एकसारखं हिनकळत होतं. त्याच्या हेलकाव्यानं लपून बसलेल्या हिरव्या काळ्या बेडक्या टुणकन उडी मारून कोरड्या दरडीवर येऊन बसल्या. लाटा जईवर येऊन फुटत आणि माघारी घेऊन पुन्हा जात. पाणी आदळून आदळून शांत झालं. तळाचा गाळ वर आला. पाठोपाठ लहान लहान असंख्य बुडबुडे वर येऊन फुटले. दरडीवरच्या बेडक्या पुन्हा उडी मारून दिसेनाशा झाल्या. कुजलेला पालापाचोळा कडेकडेनं फिरू लागला. पाण्यावर आलेला फेसही विरून गेला. आणि मग बाजीरावानं खाली जाऊन नव्यानं खळखळून चूळ भरली आणि आता माणसं गोळा करायला हरकत नाही असं वाटून त्यानं आपला एक पाय पाण्यात घालून पुन्हा पाणी जोरानं ढवळलं. लाटा नव्यानं जैवर येऊन फुटू लागल्या. लपून बसलेल्या बेडक्या उडी मारून पुन्हा दरडीवर येऊ लागल्या. तसा बाजीराव तोंड वर करून आबांना म्हणाला, हा आता मार बोंब, आता चालतंय.